जमलं नाही ते.
नाही, नाही. चाल वय. चल मागं, मागं पाय ना.
गौरू, तू पळत जाऊन पाणी आण जा.
एक तांबे.
काय? जा बाई, तांबे भरून आण. ना, जाणीच नाही.
आण लवकर.
हे सर का आपण दोघं दोघं मग.
वय लवकर ये.
गणपती. उभी राहते तू इकडे? उभी राहते? हा, नाही. जय देव बाप्पा, ये इकडे खाली. येते मम्मी, थांब. थांब, इथंच थांब. वळवळ नको करू. हो बाय. उभी राहती.
अरे, वर पाय ते त्यांना. वर पाय नाही, पाय.
भैया, नहीं बोलते था।
हॅलो फ्रेंड्स, बघा आम्ही शाकेगाव येथील पुरातन महादेव मंदिर या ठिकाणी दर्शनासाठी आलेलो आहे. बघा, खूप पुरातन हे मंदिर आहे, जुन्या काळातील महादेवाचे, शिवजीचे मंदिर आहे. आजही एकदम सुव्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बराचसा काही भाग पडलेला होता, पण येथील ग्रामस्थांनी या मंदिराची खूप चांगल्या प्रकारे व्यवस्था ठेवलेली आहे आणि व्यवस्थित प्रकारे या ठिकाणी मॅनेज केलेलं आहे. बऱ्याचशा गोष्टी खूप पडझड झाली होती, परंतु ठिकठिकाणी व्यवस्थित त्यांनी हे केलेलं आहे. बघा, हा आसपासचा परिसर आहे तो मंदिराच्या आजूबाजूला खूप चांगल्या प्रकारे हिरवळ आणि वर्दळीचा परिसर आहे. हा खूप छान वातावरण आहे या ठिकाणी. एक वेळा तुम्ही पण या ठिकाणी दर्शनासाठी या आणि आम्ही पण आलो. श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे. आपण सर्वांनी पण एक वेळा अवश्य शाकीगाव येथील मंदिराला भेट द्यावी. खूप पुरातन आणि जुने मंदिर आहे हे.